नाशिकमधून एक मोठी बातमी आपल्यासमोर येते आहे. नाशिक शिक्षक मतमोजणीत पुन्हा आढळल्या दोन जास्त मतपत्रिका, मतमोजणी केंद्रावर खळबळ. नाशिक शिक्षक मतदारसंघाच्या निवडणुकीसाठी सकाळी आठ वाजल्यापासून मतमोजणीला सुरुवात झाली आहे आणि एकूण त्र्याण्णव पूर्णांक अठ्ठेचाळीस टक्के मतदान झालेलं आहे. प्राथमिक फेरीत चौसष्ट हजार आठशे अठ्ठेचाळीस मतपत्रिका अपेक्षित होत्या, मात्र काही वेळापूर्वी मतपेटीत तीन मतपत्रिका अधिक आढळल्या आणि मतमोजणी केंद्रावर पुन्हा एकदा गोंधळ उडाला होता. आता पुन्हा एकदा मतपेटीत दोन अधिक मतपत्रिका आढळल्या आहेत, त्यामुळे नाशिकमध्ये मोठी खळबळ उडाली आहे. मतमोजणी प्रक्रियेत पुन्हा दोन मतपत्रिका जास्त आढळल्याने खळबळ उडाली. नाशिक जिल्ह्यातील निफाड आणि येवला तालुक्यातील मतपेटीत प्रत्येकी एक मतपत्रिका जास्त आढळून आली आणि त्यामुळे शिवसेना ठाकरे गटाने पुन्हा एकदा आक्षेप घेतलेला आहे. याआधी चोपडा तालुक्यातील मतपेटीत तीन मतपत्रिका जास्त आढळून आल्या होत्या. आता पुन्हा दोन मतपत्रिका जास्त आढळून आल्याने मतमोजणी केंद्रावर पुन्हा एकदा गोंधळ उडाल्याचं दिसून येते. त्यानंतर काही वेळाने मतमोजणी प्रक्रिया सुरळीत सुरू झाली. सध्या पाच मतपत्रिका बाजूला काढून ठेवण्यात आल्या आहेत आणि या मतपत्रिकांचं नेमकं करायचं काय याबाबत अंतिम टप्प्यात निर्णय घेण्यात येणार आहे. Bureau report, S B N Marathi, Nashik.